आज भाऊबीज आहे आणि त्यानंतर पाहिलं तर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी आता तिन्ही भावाला आपल्या ओवाळणी केलेली आहे. आपण ते माझ्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, आज महत्त्वाचं म्हणतं आज भाऊबीज आहे, आपण स्वतः तिन्ही भावाला आज ओवाळणी केलेली आहे, काय सांगाल?
आज भाऊबीज आहे. खरं तर बलिप्रतिपदा आणि त्यानंतरची भाऊबीज या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी बहिणी आपल्या भावांना ओवाळताना म्हणत राहतात, इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. कारण बळीच्या राज्यामध्ये कष्टकरी, गोरगरीब शेतकरी आणि एकूण रयत प्रचंड सुखी होती. त्यामुळे त्या बळीचं राज्य येऊ दे आणि माझा प्रत्येक भाऊ त्या बळीराजासारखा सुखी, समाधानी आणि सर्वांना समतेने आणि ममत्वाने वागवणारा राहू दे, ही अपेक्षा प्रत्येक बहिणीची असते आणि औक्षणाच्या वेळेला ती बहीण प्रार्थना करते. निश्चितपणे मी दरवर्षी राखी पौर्णिमेला पुण्या मुंबईत असते, पण दिवाळीच्या निमित्ताने गावी असते. सो आत्ता गावी माझ्या कुटुंबाच्या समवेत दिवाळी करत आहे. पण आपल्या माध्यमातनं माझे अजून एक भाऊ आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना सुद्धा भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा देते.
त्यांनी फोन वगैरे काही केलं तुम्हाला?
अगदी सकाळी त्यांचा फोन आलाय, सकाळी त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि तुमच्यासारखी लढणारी कणखर बहीण सगळ्यांना लाभो. मला वाटतंय की हे शब्दच इतके चांगले आहेत. त्यांनी हे ॲप्रिसिएशन देणं आणि सकाळी त्यांनी स्वतःहून फोन करून मला माझ्या लेकीला आशीर्वाद देणं, मला वाटतं आमदारकी खासदारकी कुर्बान आहे या सगळ्यांच्या पुढे. सो खूप आनंदी आहे नक्कीच.
ताई, काय सांगाल, आता महाविकास आघाडी आता दोन्ही भाऊ एकत्र आले, तर आता महाविकास आघाडी अलग अलग लढण्याने कसं पाहता याच्याकडे?
नाही, मी म्हटलं ना, इडापिडा जाऊ दे आणि भावांचं राज्य येऊ दे. आधी भावाचं म्हणत होते, आता भावांचं राज्य येऊ दे. सो मला खात्री आहे की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ही सगळी इडापिडा टळणार आहे आणि सगळ्या भ्रष्ट, ईडीग्रस्त आणि सगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना भाऊ पुरून उरणार आहे आणि महापालिकेवर भावाचं राज्य येणार आहे.
तर काय सांगा, आता पुण्यामध्ये पाहिलं तर मुरलीधर मोहोळ असेल, तर योग त्यांच्या भाजपच्या काही मुले याच्या फाउंडेशनच्याकडे तक्रार केलेली आहे दंगे करणं किंवा त्यांच्या विरोधात, त्यांच्या फाउंडेशनच्या विरोधात.
नाही, आत्ता अडचणी अशा आहेत ना की फक्त मुरलीधर मोहोळच का बरं, एकूण भाजपामधला जो सत्तेचा गैरवापर आहे, या सत्तेच्या गैरवापरावर आपण ठामपणे बोललं पाहिजे. मुरलीधर मोहोळांच्याबद्दल आम्ही वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय की जर देशाचे पंतप्रधान असं म्हणतात की मेरी लढाई भ्रष्टाचार के खिलाफ है, तर आम्हाला पंतप्रधान महोदयांना प्रश्न विचारावेसे वाटतात की फिर भ्रष्टाचारी मंत्री आपके मंत्रिमंडल में क्या कर रहे हैं. मुरलीधर मोहोळांच्या सारखा एक मंत्री आपल्या सत्तेचा आणि पदाचा गैरवापर करत जर आपल्या बिल्डर मित्राच्या घशात पुण्याच्या जमिनी घालत असेल तर आम्ही त्यांना कशा पद्धतीने आम्ही ते रिॲक्ट झालं पाहिजे बरं? आमची अपेक्षा काय आहे की अरे किमान तुम्ही म्हणजे पुण्यातला आज घडीचा सगळ्यात मोठा प्रश्न जर काय असेल तर पुण्याला वाढलेला गुन्हेगारीचा विळखा त्यातला कमी करा आणि दुसरा जो बिल्डरांनी जो पुण्याचा श्वास कोंडलेला आहे त्या बिल्डरांच्या विळख्यातनं पुणे मुक्त करा. पण बिल्डरांच्या विळख्याला अधिकाधिक घट्ट आणि बलशाली करण्यासाठी जर भाजपाचे मंत्री जर कारणीभूत ठरत असतील तर हे गंभीर आहे, हे वाईट आहे आणि त्यामुळे निश्चितपणे अशा भ्रष्टाचारी मंत्र्यांवर तात्काळ भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी कारवाई केली पाहिजे, पंतप्रधान मोदींनी त्याच्यामध्ये गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे, ही अपेक्षा आहे.
1 तारखेला तसं पाहिलं तर निवडणूक आयोगाच्या खिलाफमध्ये मोर्चा निघणार आहे. त्यामध्ये दोघं भाऊ असणार, महाविकास आघाडीचे नेते सुद्धा असणार आहेत. कसं पाहता?
हर्षवर्धन दादा सपकाळ असतील किंवा नागपूरहून काम करणारे सगळे काँग्रेसचे नेते असतील किंवा इकडे सतेज पाटीलजी असतील, बाळासाहेब थोरात असतील, ही सगळीच माणसं सन्माननीय राहुलजींचे ज्या पद्धतीने त्यांनी EVM आणि एकूण निवडणूक आयोगाच्या विरोधातला एक मोर्चा उघडलेला आहे आणि या सगळ्या मोहिमेमध्ये हे सगळ्या पक्षाचे, राष्ट्रवादीचे पवार साहेब असतील, आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब असतील, मनसे प्रमुख असतील, या सगळ्यांनी मिळून निवडणूक आयोगाची काही दिवसांपूर्वी भेट घेतली. निवडणूक आयोगातल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी आम्ही त्यांच्यासमोर ठेवल्या. ज्या पद्धतीने वाढीव मतदार याद्या आल्या, या वाढीव मतदार याद्यांची पुन्हा एकदा चोख तपासणी झाली पाहिजे. मतदार याद्यांमध्ये काही ठिकाणी डिलिशन झालेलं आहे, काही नावं गायब झालेली आहेत, त्याच्यावर विचार झाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही निवडणूक आयोगाला एक आरसा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा पुन्हा आमचं म्हणणं आहे, 1 तारखेला हा मोर्चा तर निघेलच, आमचं पुन्हा पुन्हा म्हणणं आहे, आम्ही प्रश्न निवडणूक आयोगाला विचारत आहोत. भाजप नेत्यांनी निवडणूक आयोगाचा प्रवक्ता म्हणून काम करू नये.
स्थानिक स्वराज्य पक्षांनी पाहिलं तर काही पक्षांनी सांगितले, स्वतःची भूमिका घेतली की आम्ही अलग लढण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. मग आघाडीमध्ये बिघाडी कुठे म्हणायचं?
आघाडीत बिघाडी असं काही म्हणता येणार नाही, कारण आपली अडचण काय होते, महायुतीत फटाके लागलेत आणि महायुतीचे फटाके काही आपण अधोरेखितच करत नाही आहोत. मला वाटतं त्यापेक्षा महाविकास आघाडी हे एक जॉईंट फॅमिली आहे आणि फार विचार करून आमच्याकडे निर्णय घेतले जातात. मी कालही आपल्याला बोलताना म्हणत होते की काही स्टेटमेंट आल्यानंतर की काही गोष्टी या पक्षनेतृत्वाच्या पातळीच्या असतात.
तीनही पक्षाच्या पक्षनेतृत्वाने सांगितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांचे निर्णय घेताना बऱ्याच ठिकाणी स्थानिक मतदार आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांचा कौल काय आहे तो कौल लक्षात घेतला जाईल. समजा परळी पालिकेचं इलेक्शन आहे तर परळी पालिकेच्या इलेक्शनमध्ये निश्चितपणे आम्ही काँग्रेस, पवारसाहेबांची राष्ट्रवादी आणि माझा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही सगळे एकत्रितपणे इथे लढायला सज्ज आहोत.
एकीकडे पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान देखील झालं होतं. मात्र अजून काही शेतकऱ्याचे पंचनामे झाले नाही, त्यांना आता दिवाळी होऊन संपण्याची वेळ आलेली आहे, त्यांना अजून अनुदान मिळालं नाही. मात्र आता स्थानिक स्वराज्याचे जे निवडणूक लागले आता जिंकले झाले की आता प्रत्येक आमदाराला 5 लाखाचं कोटी देण्याचं ते सगळं ठरवलेलं आहे.
हे फार म्हणजे चिंताजनक आहे की मराठवाड्याला ज्या पद्धतीने पावसाने झोडपले आणि मराठवाड्यातली दिवाळी जणू काळी दिवाळी करायची वेळ आली. ह्या सगळ्या पूरग्रस्त लोकांच्यासाठी आमची मागणी हेक्टरी 50,000ची होती. त्या हेक्टरी 50,000 मागणीला फक्त शाब्दिक फुलोरा देत ज्या पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आश्वासनांचा पुन्हा एक नवा पाऊस पाडला, घोषणांचा पूर आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही 3,47,000 ज्यांची जमीन खरडून गेली त्यांना देणार आहोत. खरं तर मी आता वस्तुस्थिती जेव्हा समजून घेते तेव्हा लक्षात येते की याच्यातले जे 3 लाख रुपये आहेत ते रोजगार हमी योजनेची फाईल करा, त्याचे कार्ड बनवा, मग ते मिळतील. शेतकरी म्हणतात ताई 4 वर्षसुद्धा आम्ही ते करू शकत नाही. म्हणजे ते 3 लाख फक्त बोलण्यासाठी झाले. 47,000 ज्यांचे म्हटले जात आहेत त्याचे ग्राउंड रिपोर्ट असे आहेत की 47,000तले 47 रुपयेसुद्धा कुणाच्या खात्यात पडलेले नाही. इथे नवा पैसा अजून शेतकऱ्यांच्या खात्यात पडलेला नाही. खरं तर मुख्यमंत्र्यांचा प्राधान्यक्रम हा पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधी देणे असा असायला हवा होता, परंतु मुख्यमंत्र्यांना विसर पडलाय की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते जणू फक्त भाजपाचेच मुख्यमंत्री आहेत आणि भाजपच्याच लोकांच्यासाठी त्यांची कर्तव्य दक्षता आहे अशा पद्धतीने वागत आहेत. काल सत्ताधारी आमदारांना, त्यातही भाजपच्या, शिंदेचे सुद्धा नाही, कारण शिंदेच्या आमदारांची तर आता गळचेपीत सुरू झाली, फक्त भाजपच्या आमदारांना 5 कोटी रुपये देणं हा एका अर्थाने संविधानिक शपथेचा भंग आहे. मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना ज्या मुख्यमंत्री महोदयांनी मांडलं की मी कुणाबद्दलही अधिकचा ममत्व भाव किंवा आकसभाव बाळगणार नाही, माझ्या निदर्शनास आणलेल्या प्रत्येक बाब मी समतेच्या दृष्टिकोनातून सोडवेल, पण इथे मात्र फक्त सत्ताधारी आमदारांना जर 5 कोटी निधी देऊन आपलेच घोडे तरतरीत करण्याचा जो प्रयत्न आहे तो अत्यंत वाईट आहे.
सापत्नपणाची वागणूक देत इतर आमदारांना जाणीवपूर्वक निधीच द्यायचा नाही, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्याचा परिणाम दिसेल. ही सरळ सरळ हे निधी नाही, ही लाचखोरी आहे, ही कमिशनबाजी आहे. आणि मला वाटतं याच्यावर सुद्धा सामान्य माणसांनी तर बोललं पाहिजे, पण ज्या स्वायत्त यंत्रणा म्हणून काम करणारा निवडणूक आयोग आणि निधी आयोग यांनी सुद्धा यावर आपली मतं नोंदवली पाहिजेत की तुम्ही फक्त भाजपच्याच लोकांसाठी काम करणार आहात की निवडून आलेल्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या प्रती तुमची जबाबदेही आहे, त्यांनी सांगितली पाहिजे.
कॅमेरा पर्सन विकास वाघमारे, मी संभाजी मुंडे, TV9 Marathi, Parli, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.